छत्रपती शिवाजी महाराज
की जय. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. चालू चालू चालू. छत्रपती शिवाजी महाराज की. टाकायचं असतं काय करायचं असतं? अरे गाडीच्या चाका खाली ठेव. जय महाराष्ट्र मित्र, आपल्या शिवशंभू ब्लॉग्स युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही चालू दोन हजार पंचवीसची आमची पहिली ट्रिप रायगडला चालली. तर आमची सगळी पब्लिक आहे मागं, सगळे ऐकायला रे.
हाय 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 हाय.
कुणाल कुणाल नाही दिसला.
कुणाल.
नाही विशाल. आज आम्ही दोन हजार पंचवीसची आमची पहिली ट्रिप चालली आहे रायगडला आणि सर्व क्लासमेट आमच्यासोबत आहेत. रात्रीचे किती वाजले? साडेबारा वाजले. बारा वाजता आम्ही निघालो होतो जस्ट.
कुणाल कुणाल भारी सगळं. आत्ता रात्रीचे अडीच वाजलेत आणि मी सर्व सर्व इथं हॉटेलमध्ये जेवायला. इकडे पाहू शकता सर्व आमची पब्लिक आहे. तिकडे लेडीज आहेत, मुली आहेत आणि इकडे आम्ही सर्व आहोत. सर्व मित्रांनो जेवलो आताच, नॉनव्हेज खाल्लं वगैरे. इकडे कुणाल व्हिडिओमध्ये कोणी येतच नाही मित्रांनो खरं म्हटलं तर. इकडे थांबलो, इथं बॅक साईडला पाहू शकता तुम्ही सर्व. आता आता रायगडला रात्री जेवायला तीन वाजलेत. तीन वाजता जेवले भरपूर. आणि ही आपली गाडी बघा मित्रांनो, एर्टिगा केली आपण. आणि कुणाल कुणाल ऐकर पलतोय नुसता व्हिडिओ, येतच नाही काय नाही. थोडं नाच ना आहेत बघाशी नाचत होता ना, बघितलं तुम्हाला व्हिडिओ दाखवलं त्याने. आपण डायरेक्ट भेटू आता रायगडला.
ए ठीक आहे, गजगजीत भरलेली आहे नुसती गाडी.
गाड्या भरल्या तर सगळ्या गजगजीत खरंच. मित्रांनो फायनल आम्ही तर स्वराज्यची राजधानी रायगडच्या प्रवेशद्वाराशी इथं पोहोचलेलो आहे. इथं पाहू शकता सगळे, हा इथं मेन <clears throat> रायगडचा इथं हायवे आहे बाजूला आणि हायवेपासून हा इथं इंदापूरच्या इथं रायगडचा प्रवेशद्वार आहे. तिथे आम्ही पोहोचलो. आता सकाळीचे चार वाजलेले आहेत आणि इथं सगळे आम्ही फोटोशूट वगैरे करतोय. आमच्या अगोदर पण भरपूर लोक आतमध्ये गेलेले आहेत प्रवेशद्वारातून फोटो वगैरे काढत. सकाळचे किती वाजले? बघ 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 पटापट बघ. साडेसहा वाजलेत आणि इथे आम्ही चाय प्यायला थांबलोय. रायगडच्या पायथ्याशीला जवळजवळ अजून पाच दहा मिनिटाचा वरती रस्ता आहे. तिथून गेल्यानंतर रायगड किल्ला आपल्याला जायचं आहे. इथं पाहू शकता इकडं चाय प्यायला होतोय. इकडे आमचा गाडीवाला विशाल. आणि इथून अजून फक्त पाच मिनिटाचा रस्ता आहे. तो रस्ता नंतर गेल्याच्यानंतर आम्ही जाणार. आमच्यासोबत मुली होत्या, ते कपडे चेंज करायला गेले ते वगैरे. आणि इथं आम्ही नाश्ता चाय चाय पिलोय, चाय आणि बिस्किट खाल्लेलं आहे. आणि आता आम्ही चाललोय पुढच्या प्रवासासाठी.
दिसला पण मग तो. जय श्रीराम. हे आमचा व्हिडिओ नाही बनवला.
मित्रांनो फायनली आम्ही रायगडच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. इथं पाहू शकता आमची सगळी गँग आहे इकडं. आणि आम्ही आता रायगडला <clears throat> चालण्याची सुरुवात केलेली आहे. रायगडला खरं चालायची सुरुवात म्हणजे तर चालूनच असते. रोपवे आम्ही जायचं नाही, चालतच चालणार आहे. येताना पण आम्ही चालतच येणार आहे. इकडं रायगडचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर. आम्ही तर रायगडचा पायथ्याशी आम्ही इथं रायगडपासून इथून आम्ही आता वरती जायला सुरुवात करणार आहे. इथून खऱ्या रायगडची चढण्याची सुरुवात होते, पाहू शकता इकडं.
अरे जय भवानी जय शिवाजी असतं मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. अशा प्रकारे मित्रांनो आम्ही आत्ताच रायगड चढण्यास सुरुवात केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा नामघोष करत आम्ही इथे रायगड चढण्यास सुरुवात केलेली आहे. आपला व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यांनी बोला रे, व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा. बोला.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा,
हा
शेअर करा,
शेअर करा.
हा आणि जास्त करून आपला व्हिडिओ पूर्ण बघा.
शेअर करा.
आज खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ बघणार आहे.
फक्त आपण लास्ट लखनौ वडापाव भेटला पाहिजे.
जायचं आपल्याला.
नाही, इथं इथं नाही आपण
मेली आता ओढणी ही बघ आता
आपण आपण थांब अजून दरवाजा बिन दरवाजा चल.
आपण आपण
हिला हिला वाटलं रसालगड आहे.
कुणाला?
ए जिगर व्हिडिओ बनवते
मित्र पाहू शकता कशा वगैरे तर रानातून लोक रिस्क स्वतःच्या रिस्कवरती चढत आहेत. आणि ही खालची जी आहे ती <clears throat> मोठी वाट आहे आणि इकडून जे दिलं तो शॉर्टकट आहे. या साईडून आपण शॉर्टकटनंच जाणार आहोत. हा पूर्ण असा रायगडचा लेफ्ट साईडचा व्ह्यू आहे.
म्हणजे खालू
रोपवेची लाईन आहे ती त्या साईडला आहे.
येशील ना पाय ना
मित्रांनो फायनल आम्ही इथं जो मेन दरवाजा आहे तिथंपर्यंत आम्ही आलेलो आहे. इकडे पाहू शकता खूप असं <clears throat> public इथं आणि टुरिझम इथं आलेले आहेत बघायला.
ए इकडं
पाहू शकता कशा प्रकारचं जुनं बांधकाम इथं बांधलेलं आहे, बुरुज वगैरे बांधलेलं आहे किल्ल्याच्या संरक्षणासाठी.
हा काय काढ ना.
गाय सगळे इकडे बघा.
आताचे पाया चक्कर आले, जास्त झालं, डोस जास्त झाला.
घे ना मग बॅग घे ना.
घे ना बॅग घे ना.
फायनली मित्र पाहू शकता आम्ही इथं मेन दरवाजापाशी पोहोचलेलो आहे. इथं आपल्याला खूप सुंदर आणि मोठं असं विशाल बांधकाम आपल्याला पाहायला मिळतंय. आम्ही आता मेन दरवाजापाशी जातोय. चला तर पाहू शकता बॅक साईडला खूप सुंदर असं आणि उंच असं विशाल बांधकाम इथे आपल्याला पाहायला मिळतं. कोरीव बांधकाम या ठिकाणी. मेन दरवाजा आहे मित्रांनो रायगडचा.
छत्रपती शिवाजी महाराज
महाराज की जय, भवानी जय, भवानी महादेव महादेव.
तुम्ही जा, थांब थांब ना जरा. मित्रांनो, फायनल म्हणजे आता फायनली रायगडला आम्ही चढलेलो आहे पूर्ण रायगडवरती. खूप दमलो. साडेसात वाजता आम्ही रायगड चालू केला होता चढायला, आता साडेनऊ वाजले. दोन तास आम्ही रायगड चढत होतो. इथं पूर्ण बा बॅक साईडला पाहू शकता सप्तमनोरे वगैरे आहेत, राणींचे महाल राजांच्या. आणि आता सर्व तुम्हाला मी <clears throat> गडावरचे जे मेन मेन पॉईंट आहेत ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, इकडे तलाव आहे, हत्ती तलाव आहे, तलावाचं नाव आहे. त्या काळातले शिवाजी महाराजांच्या काळातले जे हत्ती होते रायगडावरती ते या तलावामध्ये पाणी वगैरे प्यायचे.
माहिती माहिती. हा बाबू.
हे तलावाचं व्ह्यू आहे. पावसाळ्यात पूर्ण टाकं पाण्यात पूर्ण पाणी भरलेलं असतं आणि आत्ता पण हे पाणी जे आहे जेवढं आहे तेवढं पाणी पूर्ण वर्षाच्या बारा महिन्यात या तलावामध्ये पाणी असतं.
मामा
असा एवढा मोठा आपला विशाल रायगड आहे इकडं.
सचिन तलाव.
मित्रांनो, आता जे आपण पाहिलं ते हत्ती तलाव होतं आणि त्याच्यानंतर आपण आलो त्या रायगडवरची भवानी मातेच्या मंदिरामध्ये आलो आहे. इथे छोटंसं मंदिर आहे भवानी मातेचं आणि त्यांचं आता आम्ही दर्शन घेणार आणि ते दर्शन घेतलं तर आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. ते तुम्हाला बॅक कॅमेरा चालू करून सर्व व्ह्यू दाखवणार आहे. गुरं वगैरे आहेत रायगडावरती.
एक मिनिट हा.
तुम्ही या ना व्हिडिओमध्ये याल.
बाटली घेते का नाही दोन त्याच्या? पूर्ण मंदिर. ए ए
हां थांब, ही कशाला बाहेर गेले इथं? फोटो काढायचे तुमचे? सांगा रे कसलं तलाव आहे, बोल जरा विशाल व्हिडिओमध्ये सांग, तलावाबद्दल माहिती आहे सांग.
काय? हा
तलावाबद्दल माहिती सांग.
बस बस संपला व्हिडिओ. <laughs>
हे तलाव वर्षानुवर्ष तो आटत नाही, एवढी माहिती आपल्याला माहिती.
आटत नाही. मित्र, आता जे मी तुम्हाला दाखवलं तलाव होतं इथं, ते रायगडावरचं सर्वात मोठं तलाव आहे आणि वर्षाच्या बारा महिने पाणी आटत नाही. आता पण पावसात आता <clears throat> जानेवारी महिना चालू आहे तरी देखील तलावामध्ये खूप पाणी आहे.
आणि जे इकडे तुम्हाला साईड बॅक साईडला दाखवतो तो राजमहल आहे, शिवाजी महाराजांचा राजमहल या ठिकाणी आहे. आणि हे जे दोन मनोरे दिसतात आपल्याला ते सप्त मनोरे आहे. ते एकावरती एक सात मजली मनो मनोरा होता तो. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्यांचा राहण्याचं ते ठिकाण होतं. पण जेव्हा इंग्रज महाराष्ट्रातून महाराष्ट्र सोडून गेले तेव्हा हे सर्व जे रा शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले आहेत ते बॉम्बने उडून गेले. त्याच्यामुळे ते वरचे जे अर्धे अर्धा भाग आहे तो तुटलेला आहे सप्त मनोऱ्यांचा.
पत्रा बघ त्या पाण्यात. होय, पत्रा बघ त्या पाण्यात. अरे वाजा उडून खोल किती असेल ना त्याला?
पाहू शकता या ठिकाणी हे तलाव आणि बॅक साईडला सप्तमनोरा आणि हे राजांचा महाल. आतून पण तुम्हाला राजांचा महाल दाखवणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा.
मोबाईल तुझ्याकडे आहे अंकिता?
मित्र पाहू शकता इथं सप्तमनोरा, हा पहिला मजला आहे, हा दुसरा आहे आणि हा वरचा तिसरा अर्धा आहे.
हा हा.
आणि हा जो आहे तो राजा राणीचा महाल आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं त्यांच्या राणीसाठी हे सप्तमनोरा म्हणजे सात एकावरती एक सात माळे बांधले होते. त्या त्या इतिहासानंतर महाराष्ट्रामध्ये बिल्डिंग बांधण्याची सुरुवात झाली एकावरती एक. आणि इथे हे तलाव आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे इंग्रज जेव्हा महाराष्ट्र सोडून गेले, भारत सोडून गेले, त्यानंतर हे सर्व वरचं जे गड किल्ले आहेत ते सर्व तोडून गेलेत. आजही हा इतिहास अजरामर आहे. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा किल्ला हा रायगड आहे. रायगडावरती खूप सारे प्राणी वगैरे राहत होते. इकडे एक सप्तम इकडे एक मनोरा होता आणि ह्या साईडला एक होता.
जल हे झाले तीर्थांची घर, नाव दिले तयाचे गंगासागर. याला तीर्थ गंगासागर तलाव असे म्हणतात. याचं खोल बत्तीस फूट खोल आहे, रुंदी एकशे चौऱ्याऐंशी मीटर आहे. वर्षाचे बारा महिने पाणी पुरवणार तीर्थ गंगासागर तलाव. एक वेळेस राज्याभिषेकाच्या वेळी जेवण कमी पडेल, परंतु गडावरचं पाणी कधी कमी पडणार नाही. हे गंगासागर तीर्थ म्हणण्यात आलेलं बघा. कल्पना करा, देव देवतांना अभिषेक घालायचं म्हटलं तर इथून लोक गडावरतून पाणी घेऊन जातात. पाच नद्यांचं पाणी स्वतःपेक्षा गडावरचं पाणी तीर्थ पाणी गडावरच्या खाली घेऊन जातात बघा. या साईडला समोर तुम्हाला दोन स्तंभ पाहायला भेटतात. हे मनोरे स्तंभ आणि विजयी स्तंभ. मनोरे स्तंभ एकाव एक सात मजली. सातव्या मजलीवरती पाण्याची टाकी होती, तांब्याने घडवलेली पाईपलाईन होती. प्रत्येकी महालामध्ये कारंजे होता, पैठणी कापड मखमली फुलांनी सजवलं गेलं होतं. महाराजांच्या राण्या थंड हवा खाण्यासाठी खास या ठिकाणापासून होत्या. याला मनोरे स्तंभ असे म्हणण्यात आलेलं बघा. साईडला आहे विजय स्तंभ. आपल्या राजाने कुठला गडकिल्ला तो कुठला गडकोट स्वराज्यावरती म्हणजे स्वराज्यामध्ये सामील करणार असेल तर एकाव एक पाचव्या मजलीवरती जाऊन गवताची मोली भगवान फडकावला जायचा. कारण की आजूबाजूच्या गडकोट किल्ल्याच्या लोकांना, सह्याद्रीच्या लोकांना समजलं पाहिजे की आपल्या स्वराज्यामध्ये कुठला ना कुठला गडकिल्ला सामील झालेला आहे, म्हणून तर त्याला विजयाचं प्रतीक विजयी स्तंभ असे म्हणण्यात आलेलं आहे.
समोर साईडला आहे पालखी दरवाजा. शिवरायांची किंवा आऊसाहेबांची पालखी चालत आली तर या पालखी दरवाजातून आतमध्ये राजवाड्यामध्ये प्रवेश करायची. तो बाल्ले किल्ल्याचा बॅक साईडचा मेन गेट म्हटला तो पालखी दरवाजा बघा. या गेट मधून आतमध्ये जायचं म्हटलं तर परमिशन घेतल्याशिवाय आतमध्ये एंट्री नव्हती. याच गेट मधून फक्त आपल्या महाराजांची आऊसाहेबांची पालखी इथून आतमध्ये जात होती बघा. महाराजांची पालखी जर गडावरती येणार असेल तर आरती ओवाळली जायची याच ठिकाणापासून, मग बाल्ले किल्ल्यामध्ये प्रवेश. जे शिवभक्त महाराजांच्या भेटीसाठी येणार असतील तो मेन गेट म्हटला तर नगारखाना. बाल्ले किल्ल्याचा मेन गेट नगारखाना आहे. तो नगारखाना आपण बाल्ले किल्ला पाहून झाल्यानंतर आपल्याला पुढे पाहायला भेटणार आहे. आता आपण रायगड किल्ला बाल्ले किल्ला पाहायला सुरुवात करणार आहोत. बाल्ले किल्ला काय, जिथे बाल्ले किल्ल्याचं काय महत्व आहे, हा बाल्ले किल्ल्यामध्ये आतमध्ये जाऊन आपण जाणून घेऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी. चालू करतो माझा काढ.
आपल्या राजांची राजमुद्रा होती. प्रतीप चंद्र लेखे सुवर्ण विश्ववंदिता शाह सुनो शिवशाहीशा मुद्रा भद्रय राजेते. प्रतीप चंद्राच्या कोरीप्रमाणे चंद्र जसा वाढत जातो तसा शहाजी राजांचा पुत्र शिवाजी राजे यांचं राज्य चंद्र कोरीप्रमाणे.
मित्र, हा तर पालखी दरवाजा आहे आणि पालखी दरवाजाच्या नंतर आतमध्ये एंटर केल्यावरती इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्यांचं महाल आहे. इकडे पाहू शकता आपण पूर्ण व्हिडिओ दाखवतो. असं विशाल असा रायगड आहे इकडं. ए येस, इकडे इकडं इकडे आतमध्ये जायचं आहे. इकडे आतमध्ये महाल महाल बघायला. असं इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा महाल होता मित्रांनो, पाहू शकता.
चप्पल खाली काढायची. सर आता आपण आहे ना किल्ले रायगडावरच्या महत्वाच्या पॉईंट वरती आलो बघा. हा छत्रपती शिवरायांचा राजवाडा, हे महाराजांचं पूर्णपणे राहण्याचं घर बघा. रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी आणि हीच आपल्याला माणिक मोती, दुसरी दौलत नाही. रायगडावर शिवरायांचं दर्शन केलं, किल्ल्यावर रोज हजारो शिवभक्त येतात. आल्यानंतर आहे ना या चौथऱ्यावरची माती ना आपल्या कपाळाला लावतात, कारण की इथल्या प्रत्येक वस्तूला शिवाजी राजांचा स्पर्श झालेला आहे बघा. ही रायगडावरची महत्वाची वास्तू, हा पूर्णपणे छत्रपती शिवरायांचा वाडा. या भिंतीपासून या भिंतीपर्यंत हा पूर्णपणे वाडा. हा वाडा त्यावेळी एका वेळी दोन मजली उंच होता. याच्यावर अजून एक मजला, त्याच्यावर सागाची लाकडं, मातीची कौलं आणि पैठणी कापडाने हा पूर्णपणे महाल सजवला होता बघा. या महालाची पूर्ण हाईट ही बत्तीस फूट उंच होती. या महालात चार चौथरे आहेत. हा पहिला चौथरा हे छत्रपती शिवरायांचं बेडरूम, इथे राजे राहायचे, इथे झोपायचे. पुढे स्वयंपाकघर, सचिवालय, दिवाणी खास, पुढे आपण जाणार आहोत. शिवरायांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरी किल्ल्यावर महाराजांचा जन्म झाला आणि महाराजांचं निधन हे रायगड किल्ल्यावर झालं तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला. त्याची मराठी तारीख चैत्र पौर्णिमा हनुमान जयंती शनिवारी दुपारी बारा वाजता शिवरायांनी रायगडावर आपला देहांत म्हणजे आपला शेवटचा श्वास या ठिकाणी सोडलेला बघा. म्हणजे इथे राजांचं निधन झालं, इथून शिवरायांची अंतिम यात्रा निघाली. ते वरती कोपऱ्यावर मंदिर दिसतं का सगळ्यांना?
जगदीश्वर महादेवाचं मंदिर, तुम्हाला ते मस्जिद टाईप दिसते, मस्जिद नाही ते महादेवाचं मंदिर आहे. ते पाठीमागे ते घुमट आहे बघा पांढरं जरा, ती शिवरायांची समाधी बघा. तिकडे महाराजांना आकडे दिले. शिवाजी राजांना पन्नास वर्ष आयुष्य लाभलं, दहा वर्ष या किल्ल्यावरून कारभार पाहिला, पंचवीस वर्ष राजगडावरून. शिवरायांच्या नंतर संभाजी राजांनी इथून नऊ वर्ष कारभार पाहिला. शिवाजी राजांचा आणि संभाजी राजांचा राहता राजवाडा बघा. इथे राजांचं निधन झालं. काही इतिहासकारांचं म्हणणं की राजवाड्यात एक लग्न सोहळा झाला. शिवरायांचे दुसरे पुत्र राजाराम महाराज तुम्हाला माहिती असेल, प्रतापराव गुजर यांचं नाव ऐकलं असेल, वेड्यात वीर मराठे दौडवलं जातं, त्यांची मुलगी जानकी आणि राजाराम महाराजांचं लग्न या राजवाड्यात लावून दिलं. हा राजवाडा गडावरचं महत्वाचं ठिकाण. इथे निधन झालं. हे त्यांच्या पाण्याची जागा, पाणकरी लोक कावड्याने पाण्याने, कावड तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, खांद्यावर त्यांचं ते महाराजांना पाणी पिण्याची टाक्या.
हा
इकडे राजांचं आंघोळीचं ठिकाण. आपला बाटप कसं आहे तो शिवरायांचा बाटप आहे. बाटप पाहून घ्या, मग बाल्कनीकडे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज.
हे गाईज चला पटापट बॉयज.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बघा समोर तुम्हाला विटांची रूम दिसते का सगळ्यांना पलीकडे? हा पूर्वीचा छापखाना टाकसाळ, याच्या आतमध्ये पूर्वीची नाणी म्हणजे महाराजांच्या काळात पैसे होते ना, शिवराई राजमुद्रा होल, त्या पलीकडच्या रूम मध्ये छापायचे, त्याला टाकसाळ असं म्हणतात. आता त्या नोटेवर कसं एक लेख असतो, सत्यमेव जयते. महाराजांच्या काळात त्यांची राजमुद्रा असायची. राजमुद्रा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, प्रतिभचंद्र लेखेव वर्ध विष्णू वंदिता शहासुन शिवशा मुद्रा भद्राई राजते. तसं प्रतिभा चंद्र पौर्णिमेला कोरेप्रमाणे वाढतो, तसे शहाजीराजांचे पुत्र शिवाजीराजे यांचं स्वराज्य पण तसं वाढत गेलं पाहिजे. ही राजमुद्रा तिकडे छापली जायची, टाकसाळ त्याला असं म्हणतात. हे खाली मनोर आहे, याचे फोटो सर आपण चौथीच्या जुन्या पुस्तकामध्ये पाहतो बघा, इतिहासाच्या पुस्तकामध्ये. हा सात मजली तो पाच मजली, त्याला विजयस्तंभ असं म्हणतात. शिवरायांनी कोणता गड किल्ला जिंकला की त्या इमारतीवरती भगवा झेंडा आणि गवताची गंजी पेटवायची. त्याचं कारण काय, लोकांना कळलं पाहिजे की राजांनी विजय प्राप्त केला. तो पाच मजली, हा सात मजली. या राजांच्या राण्यांच्या बाल्कन्या, राण्या संध्याकाळच्या वेळी निवांत बसायला इकडे यायच्या बघा. समोर शिवरायांची बाल्कनी सज्जा गॅलरी बघा, ही दोन मजली उंच होती. आणि हा जो दगडामध्ये तुम्हाला सगळ्या रूम पाहायला भेटतो बघा, या रूमच्या कोपऱ्यात तो खड्डा दिसतो का याला करायचा, त्या खड्ड्यातून जर दहा पायऱ्या खाली उतरलात की या जमिनीच्या खाली रूम आहे तळघरासारखी, अंडरग्राऊंड मध्ये आठ बाय दहाची, याला खलबत करा असं म्हणतात. शिवरायांचं गुप्तहेर खातं होतं, त्याचे प्रमुख बहिर्जी नाईक होते. तुम्ही सगळ्यांनी बहिर्जी नाईकांचं नाव ऐकलं असेल. बहिर्जी नाईक म्हणजे स्वराज्याचा तिसरा डोळा, अठरा भाषांचं ज्ञान गावं किल्ल्यातून ज्या गुप्त चर्चा आणायचे ना ते शिवरायांना इकडे येऊन सांगायचे, याला खलबत खाना असं म्हणतात. Chamber for secret discussion, secret meeting इकडे व्हायची बघा. हा खलबत खाना, ते दोन लाईटीचे पोल आहेत बघा पलीकडे, या पोलापासून आडवा डोंगर शेवटपर्यंत गेला बघा, ती दोन माणसं दिसत का पलीकडे आहेत त्या, तिथून पुढे खालचा टोक दिसतो बघा, टोको असा गोलाकार आणि व्हाईट गवत आहे. हिरकणीचा बुरुज, हिरकणी रायगडावरून बाळासाठी जो कडा खाली उतरली, तुम्ही आला तोच कडा, पण बुरुज त्या ठिकाणी बघा. तिथून हिरकणी कोजागिरी पौर्णिमेला उतरली, ही बातमी शिवरायांना कळाली. राजाने पालखी पाठवली, पालखीत बसून हिरकणीला तिच्या बाळाला या किल्ल्यावर आणलं, तिची विचारपूस केली, तिला विचारलं शिवरायाने, हिरा रात्री तू बाळासाठी कडा उतरलीस, तसा कडा जाशील का? तेव्हा ती हिरकणी काय बोलली की महाराज रात्री माझ्या नजरेसमोर माझं बाळ होतं, आता मला दरी दिसते, मी तो कडा उतरू शकत नाही. मग राजांनी काय केलं, या किल्ल्याच्या आडकीने हिरोजी इंदुलकरांना सांगितलं, हिरोजी तो कडा तासा त्याची तटबंदी बांधा. तटबंदी का बांधा, कारण की आज लेडीज गेले उद्या शत्रू येऊ शकतो, यासाठी त्या ठिकाणी तटबंदी बांधली आणि त्या बुरुजाला नाव दिलं हिरकणीचा बुरुज. तिचा सन्मान महाराजांनी दरबारात केला. तिकडे आपल्याला जायचंय, ती त्या बुरुजाला नाव हिरकणीचा बुरुज दिलं, त्या बुरुजावर तिच्या मुलाचं नाव ठेवलं झुंजारराव, हिरकणीच्या मुलाचं नाव झुंजारराव. बघा पलीकडे आपण राजांचं बेडरूम पाहिलं आणि आता आपण आलो बघा दुसरा चौथरा स्वयंपाकघर. महाराजांचं आणि महाराजांच्या राण्यांचं स्वयंपाक रायगडावर या ठिकाणी बनवलं जायचं बघा. त्या दुसऱ्या चौथऱ्यावर आपण किचन म्हणतो, पण किचनला पूर्वी मुठपातखाना म्हणलं जायचं बघा, मुठपातखाना किचनला म्हणलं जायचं. तिथे वेळचं मुठपातखाना. तुम्ही जिथे आहात ना उभे आहात, हे सचिवालय, साडेतीनशे गड किल्ल्यांचा कागदीपत्र व्यवहार सगळा इथून चालला जायचा. आपल्या एखाद्या मंत्रालयातून चालतो, साडेतीनशे गड किल्ल्यांचा कारभार इथून चालला जायचा बघा. इथे आठ मंत्र्यांची आठ ऑफिस होती. तुम्ही सगळ्या टीव्ही पिक्चर पाहता, त्या पिक्चर मध्ये पूर्वीचे मंत्री बघा समोरचं चौकोन टेबल ठेवायचे आणि बसून लिखी व्यवहार करायचे, हे सगळं इथूनच चालायचं. त्याच्या मागे अजून एक चौथरा आहे, तो दिवाणी खास, दिवाणी आम पुढे दिल्लीच्या लाल किल्ल्यावर आहे दिवाणी आम दिवाणी खास. खास लोकांची मिटिंग इथे व्हायची, आम जनतेची मिटिंग आम दरबारामध्ये. दिवाणी आम पुढे तो दिवाणी खास, हे सचिवालय, इकडे स्वयंपाकघर, ह्या खिडक्या टिहळणी बुर्ज म्हणजे वाच करण्यासाठी बघा. खिडकीतून खाली पाहिलं, खाली एक तलाव आहे गंगासागर तलाव, छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक.
मित्रांनो खूप सुंदर माहिती आपल्याला दादांनी दिली इथं. आणि हे जे पाहू शकता ते इकडे पूर्ण रायगडचं जे <clears throat> मंत्रालय आहे ते या ठिकाणी असायचं. आणि आत्ता आम्ही राजदरबारामध्ये एंटर करणार आहोत. इथून पुढे गेल्यावर त्याला आम्ही राजदरबारामध्ये जाणार आहोत. तिथला व्ह्यू तुम्हाला दाखवतो. या मित्रांनो आपण इथं राजदरबारामध्ये आलो आहे. हा जो संपूर्ण हा जो माळ आहे तो राजदरबार आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार भरायचा. दरबाराचा हा जो मेन गेट आहे तो मेन एंटर आहे. इथून छत्रपती शिवाजी महाराज यायचे या ठिकाणाहून. आणि या ठिकाणाहून आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज इथं शिवाजी महाराज सिंहासन होतं, बत्तीस मन सोन्याचं सिंहासन होतं. इथं छत्रपती शिवाजी महाराजचं सिंहासन आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज यायचे. हा जो मेन गेट आहे तो राजदरबाराचा हा मेन गेट आहे. आणि इथून छत्रपती शिवाजी महाराज ह्या मार्गे आतमध्ये यायचे. आणि इथं छत्रपती शिवाजी महाराज बत्तीस मन सोन्याचं सिंहासन जे होतं दरबारात, ते बत्तीस मन सिंहाचं बत्तीस मन सोन्याचं सिंहासन या ठिकाणी होतं. आणि या दरवाजातून मेन गेटपासून छत्रपती शिवाजी महाराज आतमध्ये यायचे आणि या ठिकाणी बसायचे. आणि हा जो एवढा मोकळा जो भाग आहे तो दरबार आहे, तिथे या ठिकाणी दरबार भरायचा.
हे शॉर्ट व्हिडिओ घे, एक शॉर्ट व्हिडिओ घे ना.
केले केले.
मित्रांनो आता आम्ही आलो रायगडच्या होळीच्या माळावरती आलो. इथं पाहू शकता ह्या ठिकाणी होळीचा माळ आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे आणि पाहू शकता. आणि हे ह्या जो ठिकाणी आहे ते होळीचा माळ आहे. पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज काळात ह्या ठिकाणी होळी पेटवली जात होती. अजूनही या ठिकाणी होळीचा कार्यक्रम असतो, होळी पेटवली जात असते. आणि या साईडला पाहू शकता तर या साईडला आपलं बाजारपेठ आहे. सर्व व्यापारी संघाचा आठशे फूट असा बाजारपेठेचा साईज आहे. तिथं तुम्हाला दाखवतो तोपर्यंत इकडे पाहू शकता हे छत्रपती शिवाजी महाराजांची इथं स्मारक आहे आणि हा होळीचा माल आहे. मित्रांनो आता आपण आलो ते होळी आपल्या बाजारपेठेमध्ये आलोय. या ठिकाणी पाहू शकता ही या पा या ठिकाणापासून स्टार्ट झाले ते पुढे आठशे फूट अशी लांबीची बाजारपेठ आहे. आणि अशी आपण रुंदीला बघितलं तर चाळीस फूट अशी बाजारपेठ आहे. इथं पाहू शकता सर्व ठिकाणी मोठे मोठे बाजार. मित्रांनो पूर्वीच्या काळामध्ये पाहू शकता एवढी बाजारपेठेची जी हाईट आहे ते आपल्या जवळजवळ माझ्या कांद्या एवढी लागते, कांद्यापर्यंत लागते. तर ती का असते ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सर्व जे व्यापारी होते ते घोड्यावरून घोड्यावरून इतर ठिकाणी व्यापार बाजार करायचे, त्यामुळे त्याची जी हाईट आहे ती घोड्याच्या हाईट एवढी हाईट ठेवलेली आहे. ही अशी इथून स्टार्ट झाले तिथून होळीच्या माळापासून ते थेट पुढे मंदिराजवळ आठशे फूट अशी रुंदी आहे, सॉरी लांबी आहे. आणि जी रुंदी आहे ती चाळीस फूट रुंदी आहे या बाजारपेठेची. हे मंदिर पाहू शकता तुम्हाला. मित्रांनो हे मंदिर जे आहे ते मस्जिद आकारामध्ये बनवलेलं आहे. तो नंतर मी बॅकचा कॅमेरा चालू करून दाखवणारच आहे. तर ते शत्रूंचा कोणी जरी हल्ला केला किल्ल्यावरती तर हे मंदिर आहे ते मस्जिद आकारामध्ये बनवलेलं आहे. ते मस्जिद पाहून कुठल्याही शत्रूला हल्ला करू नये यासाठी हे मस्जिद आकारामध्ये मंदिर बांधलेलं आहे. कारण की किल्ल्यावरचं रायगडावरचं संपूर्ण किल्ले पूर्ण पडलेले आहेत, पण मंदिर अजूनच्या अजून तसंच्या तसंच आहे. त्याचं कारणच ते आहे ते कारण मस्जिदच्या आकारामध्ये बांधलेल्या बांधलं असल्यामुळे ते अजूनही तसंच आहे, कोणी त्याला धक्का देखील लावलेला नाही आहे. नंतर तुम्हाला दाखवणारच आहे.
ठेवलं नाही खेळलं ती आणि उठली आणि गाडी हिच्या हिच्या पहिल्या बाजूला वकली ती. बोललो गाडी थांबवा.
नाही
झोप आली.
आयता बिलावर नागोबा.
काय?
एक तास होता मस्जिद.
मित्र पाहू शकता ही जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. आणि या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर ज्यांनी हा पूर्ण रायगडाचं बांधकाम पूर्ण केलं, ज्यांनी हा रायगड बांधला, त्यांचे हा जो पा पायाच्या खाली दगड होता तो दगड लावलेला आहे इथं. हिरोजी इंदुलकरांचा हा दगड आहे, पाहू शकता. सेवेस ठाई हिरोजी इंदुलकर. इथे पाहू शकता हे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे मित्रांनो. आणि त्या साईडला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुत्र्याची वाघ्याची समाधी आहे. मित्र वाघ्या नावाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा कुत्रा होता. त्या कुत्र्याने देखील छत्रपती शिवाजी महाराजांचे जेव्हा टायमाला निधन झालं तेव्हा त्यांच्या चितेमध्ये उडी उडी टाकली होती आणि त्याच्यामुळे ते त्यांची समाधी देखील बांधलेली आहे वाघ्या नावाच्या कुत्र्याची. पब्लिक झोपले सगळे, थकले आज खूप.
एका जागी रायगड फिरून थकले मित्रांनो, आम्ही गाण्याचा आनंद घेतोय.